राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विशेष निधीतून आणि प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या पाठबळातून मोदीखाना परिसरात गवळी समाज सांस्कृतिक भवन उभारणीसाठी मंजूर झालेल्या पन्नास लाख रुपयांच्या निधीअंतर्गत स्लॅब टाकण्याच्या कामाचा भव्य शुभारंभ उत्साहात संपन्न झाला. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड यांनी विशेष पुढाकार घेत सातत्याने पाठपुरावा केला. गवळी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध असून समाजाच्या विविध अडचणी दूर करण्यासाठी अजित पवार आणि सुनील तटकरे यांच्या माध्यमातून पुढील काळातही प्रयत्नशील राहू, असे आश्वासन किसन जाधव यांनी दिले. शुभारंभाप्रसंगी गवळी समाजाचे अध्यक्ष मोहन घुले, नाना कुलागते, भारू मारुती दिवटे, अमर नायको, मयूर गवळी, कोकरे सर, माणिक कांबळे, वसंत कांबळे, फिरोज पठाण, महादेव राठोड, आनंद गाडेकर आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विधिवत पूजन करून कामाची सुरुवात करण्यात आली. या सांस्कृतिक भवनामुळे गवळी समाजातील बांधवांना अत्यंत माफक दरात छोटे मोठे घरगुती तसेच सामाजिक कार्यक्रम आयोजित करता येणार असून समाजातील ऐक्य, संवाद आणि सांस्कृतिक जडणघडण अधिक बळकट होणार आहे. कार्यक्रमास गवळी समाजातील नागरिकांसह प्रभागातील रहिवाशांचीही मोठी उपस्थिती होती. गवळी समाजाचे हक्काचे सांस्कृतिक भवन उभारण्यासाठी घेतलेल्या पुढाकाराबद्दल किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांचे समाजातर्फे मनःपूर्वक आभार मानण्यात आले.
आज गवळी समाजाच्या सांस्कृतिक भवनाच्या स्लॅबच्या कामाच्या शुभारंभ प्रसंगी आज या ठिकाणी समाजाचे प्रमुख वैजनाथ अण्णा गवळी, मोहन फुले, नाना कलाकट कलाकटे कलागते, मारुती दिवटे, अमर नायकू, मयूर एमगोळी, मनोज उंचे, गणेश गडाप्पा, प्रभास दिवटे, निखिल उंचे आणि सर्व गवळी समाजातील बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने आज उपस्थित आहे. राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, खासदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्या माध्यमातून सोलापूर शहरामध्ये गवळी समाज सांस्कृतिक भवन बांधण्यासाठी पन्नास लाख रुपये रकमेच्या निधीची तरतूद मी आणि माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड आम्हा दोघांच्याही विशेष प्रयत्नातून सोलापूर शहरात या ठिकाणी निधी उपलब्ध झाला आणि आज या ठिकाणी प्रत्यक्ष रूपात त्याचा शुभारंभ खासदार तटकरे साहेब सोलापूर दौऱ्यावर आल्यानंतर त्याचा शुभारंभ झाला होता आणि आज स्लॅबच्या कामाचं भूमिपूजन नारळ वढून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि लवकरच या ठिकाणी गवळी समाजासाठी उत्कृष्ट असं चांगल्या पद्धतीचं सांस्कृतिक भवन या ठिकाणी उपलब्ध होणार आहे आणि या सांस्कृतिक भवनाच्या माध्यमातून समाजातील जे गोरगरजू आहेत त्या सर्वांना या भवनाचा उपयोग सामाजिक उपक्रम करण्यासाठी, विविध कार्यक्रम त्या ठिकाणी घेण्यासाठी होणार आहे. आणि
आज मोदी व गवळी समाजाला सांस्कृतिक भवनसाठी माननीय किसन भाऊ जाधव यांच्या अथक प्रयत्नातून पन्नास लाखाचा निधी जो उपलब्ध करून दिला, त्याबद्दल समस्त मोदी व गवळी समाजातर्फे ते शतशः आभार. आज इथं नुसतं भूमिपूजनच नाही तर पायाभरणी होऊन देखील त्याच्या आज पहिल्या स्लॅबचं, पहिल्या मजल्याच्या स्लॅबचं इथं सुरुवात झालेली आहे. आणि भाऊंचं हे कर्तृत्व आहे की त्यांनी केवळ भूमिपूजनावर थांबत नाही तर ते पूर्णत्वास नेल्याशिवाय ते थांबत नाहीत, ही त्यांची कीर्ती आहे. म्हणून त्यांचा त्यांना मोदी विभाग गवळी समाजातर्फे शतशः धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.